तुला नाही.
तिला नाहीच म्हण, नाही नाही नाही, त्याची हाईट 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 आहे तिची.
छोटे बाळा बसले राव.
हाईट असली तर सोडतात, नाही तर नाही सोडतात.
अरे रे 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 रे.
<laughs>
मोठी व्हायचं आता.
ए बंद करा हो. बंद करा, बंद करा. ते पोरा
बंद केलेलं आहे ते, लगेच नाही स्टॉप होत. मी आधीच तुम्हाला सांगितलं, ते स्टॉप होत नाही. बसू नका, तुमचंच बळजबरी चाललंय. ते लगेच जागेवर थांबत नाही, ते काय आमच्या हातात नाही आहे. ते एकदा सुटायला लागला का सुटत.
त्यांना चक्कर येते म्हण, त्यांना त्यांना चक्कर येते म्हण.
ते अहो, तेच आम्ही त्यांना सांगतो, तुमचं बळजबरी तुम्ही या लहान मुलं ते धरून आणताय.
आम्ही नाही, ते लहान मुलाला नाही, ते मागच्या मामाला.
अहो ते गण सगळं खरं आहे तुमचं, आम्हाला माहिती आहे म्हणून हा क्रायटेरिया दिलेला आहे. मॅडम पाठीमागून
ते सराल.
ते वर गेल्यावर ते थांबत नाही एकदा, जोपर्यंत पूर्ण राऊंड होत नाही ना तोपर्यंत थांबत नाही ते. तर लहान मुलाला पण उतरायचं असेल तर उतरून घ्या.
हा बघू, विचारूया त्यांना. मी नका म्हणलंय सर, त्यांना मी नका म्हणतो, उत्तर द्या त्याला. त्यांना नको म्हटलं तर उत्तर द्या.
याच्यावर आहे पाहिजे ना. मी सोडायला सोडतो, चक्कर आली हे बघ, हे असं ती जागेवर थांबत नाही, वर गेल्याशिवाय ती पूर्ण टायमिंग झाल्याशिवाय चक्कर आली ती जबाबदारी तुम्हाला घ्यावं लागणार मॅडम.
हा मग मग नका, तसं असेल तर नका.
तेव्हा ते थांबत नाही, तेव्हा ते वरडू वरडू खाली आलेली.
या खाली या आता.
हा वर जात ते बिंगायला. ते काय आपल्या झोक्यासारखं नाही, झोका घेतला लगेच जागेवर स्टॉप होत नाही ते.
हा काय आलं, चक्कर येते?
चला चला बाहेर.
चला बाहेर चला.
चला बाहेर चला. लागते.
काय आलं?
तुला रे उतरायचं का? काय नाही होत, थांबत नाही बरं का ते, थांबत नाही एकदा वर गेल्यावर.
जमत नाही मला.
हा जावा जावा.
हा, रेकॉर्डिंग करलोय. जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.